जेव्हा पार्वती आणि महादेवांचा विवाह निश्चित झाला, तेव्हा महादेव वरात घेऊन हिमालयाच्या दरबाराकडे निघाले. त्यावेळी त्यांच्या अंगावर सर्वत्र भस्म लपेटलेले होते, गळ्यात सापांचे हार होते आणि मागे भूत, प्रेत, पिशाच्च व असुरांची मोठी वरात होती. हे दृश्य पाहून दरबारात सगळीकडे भीतीचे वातावरण निर्माण झाले. यामुळे राणी मीनावतींच्या हृदयात भय निर्माण झाले. ते भय दूर करण्यासाठी माता पार्वतीने चंद्रघंटा रूप धारण केले. तिच्या डोक्यावरचा अर्धचंद्र तेजोमय झाला आणि तिच्या मुखावर तेजाचा प्रकाश पसरला. त्यामुळे दरबारातील सर्व भीती नाहीशी झाली आणि शांतिमय वातावरण निर्माण झाले. तेव्हा राणी मीनावतीला समजले की ही कन्या साधी नाही, ती स्वयं जगन्माता आहे. त्यानंतर भगवान शंकरांनीही पार्वतीच्या इच्छेनुसार आपले भयावह रूप सोडून सुंदर आणि मोहक रूप धारण केले. मग सर्व देवतांच्या साक्षीने पार्वती आणि शंकर यांचा विवाह संपन्न झाला. आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीला निळ्या रंगाच्या साडीने सजवतो, कारण निळा रंग हा शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. चंद्रघंटेची उपासना केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मनात शांती व धैर्य निर्माण होते.